हाय गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? मजेतच असणार ना? माझी मॉर्निंग खूप लवकर झालेली आहे. एकदम साफसफाई घरातली मी करायला घेतली आहे. चला बघूया.
मी पहिला डबे डबे म्हणजे घासून घेतलेले आहेत पूर्ण. का सांगू, ते सुकासाठी आपल्याला म्हणून ते अगोदरच मी घासून घेतले. अजून आपली भरपूर भांडे आहेत. चला तुम्हाला आता मी पूर्ण शूट करून दाखवणार आहे काय काय माझ्या घरामध्ये आहे ते पूर्ण. आता हे ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसणार आहे. सगळा माझा पसारा काढलेला आहे. इकडं भांडे आहेत, अजूनही भांडी काढायची आहेत, भरपूर भांडे आहेत. आज आपण सगळं स्वच्छ करणार आहेत घर एकदम मस्तपैकी. भरपूर म्हणजे भरपूरच आहे बघा, भांड्यांवर धूळ बसलेली आहे ना माझे. मला घाण तर बिलकुल आवडत नाही, पण धूळ बघा किती आहे माझ्या भांड्यांवर. त्याच्यामुळं मस्तपैकी आज आपण स्वच्छ पूर्ण करून घेऊ घर. चला आता मी आता कामाला लागते.
गाईज बघा, मी आता टाकीसुद्धा घेतलेली आहे मस्तपैकी आपले भांडे काढायसाठी. आणि घरामध्ये खूप पसारा आहे, म्हणजे खूपच पसारा आहे. लेडीजला माहिती आहे एकदम, म्हणजे सगळीच लेडीजचा तसंच असते. सगळ्यांना घर आपलं स्वच्छ लागतं एकदम मस्तपैकी. न मला तर बिलकुलच घाण आवडत नाही. मला तर एकदम स्वच्छ. मी तर येता माझ्यावर किती पिसलतात, नको करत जाऊ नको. मला कसा त्रास होते ना, जसं अशी धुलीबिलीचा भरपूर मला त्रास होते. त्याच्यामुळं हे मला जास्त काही करून देत नाही. त्याच्यामुळं हे मला कधी बी आल्यावर ओरडत. यांना तर माहिती नाही मी साफसफाई करायला घेतलेली आहे, पण आल्यावर मग खूप ते ओरडतील माझ्यावर, कशाला घ्यायचं, एकदम स्वच्छच आहे ना. पण मला थोडी तरी धूल असली ना तरी मला कसं तरी वाटतं एकदम. चला बघूया आता मग सगळे आपण भांडी काढून घेऊ. आणि आपल्याला भरपूर अजून काम आहे, सगळं आपल्याला काम एकदम स्वच्छ करायचं आहे. आणि मी हळूहळू सगळं पहिलं
बघा आपले सगळे भांडे काढलेले आहेत ना, सगळं किचनवर पसारा आपण हळूहळू सगळं करून घेऊ काम. मला तर लय भीती वाटत होती वरती चढलेलं तर, तरी मी कसे कसे भांडे काढलेले आहेत. जीविका माझी तिकडे नेते, जीविका बी मला मदत करते, हळूहळू करते सगळं साफसफाई. हे बघा सगळे टोपं बिपं सगळं काढलेलं आहे. चला आता मी घासायला घेते, बाथरूममध्येच घेते. का सांगू, मी खाली घेऊन जाऊ शकत नाही एवढा सामान, त्याच्यामुळं मी बाथरूममध्येच घासणार आहेत भांडी. चला आता काय काय होते ते मी तुम्हाला दाखवते. बघा आपली एवढी भांडी झालेली आहेत, अजून भरपूर भांडी घासायची आहेत. सगळ्याच घरातला पसारा काढला, इकडं हांडेसुद्धा काढलेले आहेत ना. आपण नाश्त्याला आता मॅगी करणार आहेत. मॅगी झाल्यावर ये येतील आमची जेवायला. इथं अंडीसुद्धा उकळत ठेवलेत. आणि इकडं आपली मॅगी, जीविका आज बनवणार आहे मॅगी. काय जीविका?
जीविका माझी मॅगी करणार आहे. इथं अंडीसुद्धा ठेवली आहे. जाम पसारा आहे. पहिला आपण नाश्ता करून घेऊ आणि मग अजून एवढी भांडी आहे तिकडं, अजून टोपं आहेत, एवढी भांडी अजून घासायची आहेत.
मी कधी मारलं?
पहिला आपण नाश्ता करून घेऊ आणि सगळा धुवून काढायचं आहे आपल्याला, पूर्ण किचन धुवून काढायचं आहे.
कधी मारलंच नाही. अंडी इथं काढलेली आहे. कंदी इथं काढली
इकडं सगळा सामान मी काढला आहे डब्यातला. गाईज माझी जीविका मॅगी घेऊन आली.
आहे.
इकडं खाली घे जीविका,
खाली खाली आहे. वाव, मॅगी दिसतं अंदर.
डी सांजा
पाणी वरती केलंय, थांब, पाणी वरती केलं पाणी.
पटापट घे, मला भांडी घासायची आहेत, अजून भरपूर भांडी आहेत.
भरपूर भांडी आहे. पाणी वरती
डी सांजा, ती बघ तिकडं आहेत बघ डिसा, आणि चम्मच बी आण. काय आला? आज माझ्या घरामध्ये भरपूर पसारा आहे. संध्याकाळ होईन तरी माझा कामच होणार नाही. जेवण जीविका मला जेवण बी करायचं, पप्पा येतील कामावरून, ये पटापट.
मी पण मदत करतोय, मला अवघड झालंय.
माझ्या जीविकाने बी भरपूर मला मदत केली. जीविकाने सगळी भांडी लावली इथं. मी भांडी घासत होता, जीविका माझी लावत होती नाही जीविका?
मला इथे
बाबू बघा माझा बसलाय.
मला
इकडं अंडीसुद्धा जीविकाने कापून ठेवले. इथं कांदा कापला, टॅमॅटो कापला आणि मिरच्यासुद्धा कापतोय. आणि आपले टोपची ठेवली, इकडे भात ठेवलाय मी, त्याच्यामध्ये तेल टाकून घेते. कसं सांगू, ये येतील कामावरून जेवायला, पहिलं जेवण करते, मग आहे ती भांडी आपले घासते. कापला जीविका?
कापलं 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 कापलं.
आणि मग टाकतोय चिकन मसाला. मसाला.
चला आत्ताशीच आपलं जेवण झालेलं आहे आणि आता आपल्याला सगळं धुवून घ्यायचं आहे. सगळं अजून एक ही मांडल राहिली आहे धुवायची, हे सगळं धुवून काढायचं आहे आपल्याला. सगळी घाण आहे घरामध्ये, सगळं व्यवस्थित करून घेते सगळं. आता भांडी तर आपली पूर्ण ओके झाली आहे, फक्त एक मांडलच आहे माझी धुवायची.
मी वरती चढलो मस्तपैकी. आपली घरामध्ये भरपूर धूल होती, पत्रा बित्रा एकदम स्वच्छ करत होतो एकदम मस्तपैकी. मला तर भीती वाटत होती तरी पण चढलो मी, एवढा काय नाही चढलो मस्तपैकी. खूप वरती धूल होती, ती सगळी साफ करत होतो. जीविका माझी शूट करत होती. जीविकाला माझ्या लाज वाटते बोलायला, तर तिला बोललो कॅमेरा धर तू, मी सगळं एकदम व्यवस्थित सगळं साफ करून घेते आपलं घर मस्तपैकी. खूप म्हणजे खूपच घरामध्ये धूल होती, पत्रावर एकदम सुतेरी बितेरी होती, म्हणजे कशी उंदीर बिंदीर धावतात ना, आमच्यावरती उंदीर बी आहेत, भरपूर उंदीर आहेत. आणि मग ते कसे आपले ड भांड्यांवर बिंड्यांवर सगळ्यावर जातात ते, मग ते कसं एकदम त्याच्यामुळं मी पूर्ण सगळा पत्रा बित्रा एकदम व्यवस्थित झाडला. तिकडं सगळे म्हणजे भिंतीवर भिंतीवर सगळीकडं झाडू मारला एकदम व्यवस्थित. आता मला किचन धुवून घ्या.
गाईज आत्ताशी मी मस्त आपली खिडकीसुद्धा धुवायला घेतली. मस्त आपला रूम पूर्ण झाडला मी, म्हणजे खूपच हे होती, सुतेरी बितेरी होती सगळीकडं, सगळं झाडून घेतलं. आणि मी खिडकीसुद्धा धुवायला घेतली पहिला. कसं मग आपण जेवण करतो मग त्याच्यामुळं ते तेल पूर्ण उडतंय आपल्या खिडकीवर मस्त की आपली खिडकीसुद्धा मस्त की मी घासायला घेतलेली आहे. आणि आपला किचन बिचन सगळं धुवून काढायचं आहे. चला आता पुढे पुढे काय काय होते मी तुम्हाला दाखवते.
सगळं घर धुवून घेतलं आहे व्यवस्थित. हे बघा खूप मला टाईम झाला. इकडूनचा सगळं मांडल बिंडल धुवून काढली, सगळं स्वच्छ केलं. ना आता अजून भांडी लावायची आहेत मला. संध्याकाळचे पाच वाजले हा धुताना. भांडी बिंडी भरपूर होती. भांडी इकडे बघा किती माझा पसारा आहे. एवढा करताना अजून मला खूप टाईम होईल. हल्लू हल्लू करीन आता. आता रिलॅक्स होते जराशी. बघा आमच्या इकडं पाऊस पडतोय मस्तपैकी, खूप छान वातावरण झालेलं आहे एकदम मस्तपैकी. आणि माझी मुलं टाकीमध्ये आंघोळ करतात. हे बघा, हे बघा टाकीमध्ये आंघोळ कर. बाबू बाबू हाय बोल. सगळेजण आंघोळ करतात आणि वातावरण खूप गारगार वारा सुटलेला आहे मस्तपैकी. ना आजच मी भांडी काढली.
जीविका हाय करते माझी. बाबू भिजतंय. एकदम जोरात नाही आला पण पडते पाऊस. मस्त वातावरण खूप छान झालेलं आहे एकदम. बघा आता आपली भांडी एकदम लावून घेतलेली आहेत मस्त की सामानसुद्धा व्यवस्थित भरलेलं आहे मी. हे बघा मस्त आहे की बालद्यासुद्धा घासलेल्या आहेत आणि इकडे बी भांडी एकदम स्वच्छ एकदम वाटतात. हे बघा सगळं लावून घेतलं, खूप मला उशीर झाला. आता आठ वाजलेले आहेत तेव्हा मी सगळी भांडी लावून घेतली आहेत एकदम व्यवस्थित. बघा सगळा पसारा आहे, म्हणजे पसारा नाही आता एकदम व्यवस्थित लावून घेतलेली आहे. आता याला पसारा बोलू शकत नाही. एकदम व्यवस्थित माझी भांडी लावली, मस्त घर एकदम स्वच्छ वाटते माझा. चला आता जेवण करायला घेते मी.